दापोलीकर सायकलप्रेमींची केदारनाथ सायकल यात्रा उत्साहात संपन्न झाली आहे. दापोलीतील सायकलप्रेमींनी 12 ते 24 जून 2025 या कालावधीत हरिद्वार ते केदारनाथ आणि हरिद्वार असा 600 किलोमीटरपेक्षा जास्त सायकल प्रवास करत केदारनाथ आणि इतर अनेक आध्यात्मिक ठिकाणांना भेटी दिल्या आहे. या सायकल प्रवासात प्रत्येकाचं साहित्य आपापल्या सायकलवरच होतं. त्यासाठी कोणतंही असं वेगळं वाहन या ठिकाणी वापरण्यात आलं नाही. हिंदूंच्या पवित्र चार धामांपैकी एक असलेलं केदारनाथ हे सर्वात उंचीवर वसलेलं ज्योतिर्लिंग असून केदारनाथ उत्तराखंडमधील रुद्रप्रयाग जिल्ह्यामध्ये असून मंदिर समुद्र सपाटीपासून 3584 मीटर उंचीवरती हिमालयातील गढवाल प्रदेशामध्ये येतं. येथे पोहोचण्यासाठी 17 किलोमीटरचे खडतर ट्रेकिंग करावं लागतंय. या सायकल प्रवासात दापोली सायकलिंग क्लबचे अमरीश गुरव, शरद भुवड तसंच मुंबई येथील सतीश जाधव (वयवर्ष ६८), विजय कांबळे, विशांत नवार, नवनीत वरळीकर, विकास कोळी, आदित्य दास हे सहभागी झाले होते. या सायकल प्रवासात हरिद्वार, ऋषिकेश, शिवपुरी, देवप्रयाग, रुद्रप्रयाग, सोनप्रयाग, कीर्तीनगर, गुप्तकाशी येथील श्री काशी विश्वनाथ मंदिर, महाकवी कालिदास यांना विद्या प्राप्त झालेलं महाकली रिटेक महाकवी कालिदास यांना विद्या प्राप्त झालेलं महाकाली मंदिर, कालीमठ, हिवाळ्यात केदारनाथ मंदिर बंद झाल्यावरती देवाच्या मूर्ती ज्या ठिकाणी आणल्या जातात ते उखीमठ येथील ओंकारेश्वर मंदिर असे अनेक मंदिर या ठिकाणी पाहण्यात आली आहे. तर गंगा नदीत रिव्हर राफ्टिंग पण करण्यात आलं होतं. तर अनेक स्थानिक खाद्यपदार्थांचा या ठिकाणी आस्वाद घेण्यात आला होता आणि ही यात्रा सायकल चालवत पूर्ण केल्याबद्दल या सर्वांचं या ठिकाणी कौतुक देखील केलं जात आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.